बंदिस्त व्यायामशाळा किंवा जिममध्ये सायकल चालवणे आणि मोकळ्या वातावरणात सायकल चालवणे यात फरक आहे. मोकळ्या वातावरणामध्ये सायकल चालवणे ही एक प्रकारची ध्यानधारणाच असल्याचं प्रतिपादन मानसोपचारतज्ज्ञ डॉ. शैलेश उमाटे यांनी केले आहे. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवरती ठाणे महानगरपालिका आणि आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन यांनी रणरागिणी सायकल फेरीचं आयोजन केलं होतं. यावेळी नाशिक ते अयोध्या अशी सायकलवारी करणाऱ्या राजकिशोरी लांडगे यांना यंदाच्या रान रणरागिणी गौरव पुरस्काराने यावेळी नाशिक ते अयोध्या अशी सायकलवारी करणाऱ्या राजकिशोरी लांडगे यांना यंदाच्या रणरागिणी गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे, तर कविता म्हात्रे यांना विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. रविवारी ठाणे महानगरपालिका मुख्यालयाजवळ ही सायकल फेरी संपन्न झाली. या फेऱ्यांमध्ये पाच वर्षापासून चौऱ्याहत्तर वर्षापर्यंतचे सुमारे तीनशे पन्नासहून अधिक सायकल प्रेमी सहभागी झाले होते. या फेऱ्यांची सांगता महापालिका मुख्यालय येथे झाली. त्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. या सोहळ्यात डॉक्टर शैलेश उमाटे यांनी सायकलिंग व मानसोपचार याबद्दल माहिती दिली. भारतात सुमारे आठ टक्के लोकांना मानसिक त्रास जाणवतो, परंतु हे सगळे रुग्ण उपचारासाठी येतातच असं नाही. व्यायाम म्हणून सायकल चालवण्याने मानसिक आरोग्यावरती सकारात्मक परिणाम होतो. शरीरातील सर्व स्नायूंचा व्यायाम होतो. सायकल चालवण्यास कोणत्याही वयाचे बंधन नाही. दिवसाच्या चोवीस तासांमधील अवघी पंधरा मिनिटं जरी सायकल चालवण्यासाठी दिली गेली तरी त्याचं शरीर आणि त्याच्या मनावरती चांगला परिणाम त्याचा दिसून येतो. मानसिक आरोग्य चांगले ठेवायचं असेल तर हा उत्तम पर्याय आहे, असंही डॉक्टर शैलेश उमाटे यांनी सांगितलं.